श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री अवधूत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुम्ही बसून तारक मंत्र बोलता तेव्हा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय काय बदल घडतात ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ माझा आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही बसून तारक मंत्र बोलता तेव्हा आपण आपल्यासमोर आपण तांब्याचा ग्लास किंवा वाटी आपण भरून ठेवायची आहे. ग्लास किंवा तांब्या किंवा जे घरामध्ये आपल्या अवेलेबल असेल ते भरून ठेवायचं आहे. त्यानंतर आपण देवासमोर बसून 11 वेळा किमान हा तारक मंत्र आपण म्हणायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळासुद्धा ह्या मंत्राचा जप करू शकता, पण जो जप आपण मनापासून करायचा आहे. हा जप झाल्यानंतर आपण ते पाणी जे ठेवले होते ते आपण प्यायचे आहे. तसेच ते पाणी आपण आपल्या घरातील सर्व सदस्यांना देखील पाणी पिण्यास द्यायचे आहे. तसेच उरलेले पाणी आपल्या घरातील कोपऱ्यामध्ये शिंपडायचे आहे, जेणेकरून आपल्या घरातील जे काही वास्तुदोष असतील ते सर्व वास्तुदोष दूर होतील. सर्व घरातील समस्या, आजारपण सर्व दूर होईल. आणि या तारक मंत्राचा बऱ्याच जणांना अनुभव असेल आणि तुम्हाला जर अनुभव आलेला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि हा मंत्र नक्की म्हणा. धन्यवाद.